खाली एक सबका हाथ खाली ऐसे ऊपर के, एक जो पीछे है।
सामने देखिए।
Thank you. Sorry.
2/3 majority चाहिए होती है, तो ये पास हो कि इनको हम दौलतनगर अपॉइंट कर रहे हैं फॉर रीडेवलपिंग our society. तो उस समय ये AGM हुआ सब और इनके रजिस्ट्रार के भी नॉमिनेटेड मेंबर आए थे ये, और 40% TDR ये स्कीम के अंडर डेवलपमेंट करने का है, क्योंकि उस समय ये स्कीम TMC की प्रिवेलिंग थी।
नमस्कार, मी दौलतनगरचा रहिवासी वैभव भोसले. आज इथे आमच्याकडे दौलतनगरचं रिडेव्हलपमेंट जे चालू होतं ते 2016 पासून ही सगळी प्रोसिजर चालू आहे. 2016मध्ये विकासक आमचे ठरले गेले, मान्य झाले, पण आज 2024 पर्यंत आम्ही इथे उभे आहोत, पण अजूनही आमचं रिडेव्हलपमेंट असं हे काय पुढे सरकलेलं नाही. 2022मध्ये आमची रिडेव्हलपमेंट अग्रीमेंट झालेली आहे. त्याच्यानंतर त्या रिडेव्हलपमेंट अग्रीमेंटनंतर आज आम्हाला असं कळलेलं 2024मध्ये जूनमध्ये की आम्हाला क्लस्टरमध्ये टाकलं गेलेलं आहे. आमच्याकडे 110 मेंबर्सनी त्याच्यासाठी ऑब्जेक्शन नोंदवलेली आहेत, क्लस्टर डिपार्टमेंटला ते टाकलेले आहेत की आम्हाला क्लस्टरमध्ये जायचं नाही आहे. तर आम्हाला कोणाचंच त्याच्यासाठी अप्रुव्हल नाही आहे. आम्हाला आमचं जे नॉर्मल रिडेव्हलपमेंट आहे, जे 2022चे अग्रीमेंट झाले त्याच्यानुसार आम्हाला ते रिडेव्हलपमेंट करून मिळावं, ही सगळ्या पूर्ण रहिवाशांची म्हणजे अपेक्षा आहे आणि आम्ही त्याच्यासाठी सगळ्यांच्याकडे दाद मागतोय. आणि आम्हाला प्रत्येकाला एक इंडिव्हिज्युअल अग्रीमेंट मिळून आम्हाला जर ते प्रॉपर झालं रिडेव्हलपमेंट, आम्हाला त्याच्यासाठी मंजुरी आहे. रिडेव्हलपमेंट व्हावं ही आमची इच्छा आहे.
दौलतनगरमध्ये एकूण किती सभासद आहेत तुमचे आणि किती जणांचा क्लस्टरला विरोध आहे?
एकूण सभासद आम्ही 205, म्हणजे तिकडे सदनिका आणि दुकान वगैरे असे आहेत, त्यातल्या 5 ह्या दुकानं जी आहेत ही आमची दौलतनगर सोसायटीचीच आहेत. तर 200 मेंबर म्हणजे मेंबर्स आहेत किंवा तिकडचे ते सदस्य आहेत, त्याच्यापैकी 110 जणांनी आक्षेप नोंदवलेला आहे क्लस्टरच्या विरोधात.
आता सध्या जी दौलतनगरची कमिटी आहे ती तुमच्या सोबत आहे का रहिवाशांसोबत?
कमिटी आम्हाला काही ट्रान्सपरंट काही सांगतच नाही, आम्हाला काही निर्णयच कळत नाहीत. काही जसं आम्ही सांगितलं सप्लिमेंटरी अग्रीमेंट ही परस्पर झालेली आहे, आम्हाला म्हणजे त्याचं काही कळलं सुद्धा नाही आणि सप्लिमेंट अग्रीमेंट झालेली आहे. DAच्या वरती अजून एक सप्लिमेंट अग्रीमेंट झाली, ती आम्हाला कळलं सुद्धा नाही. ती मॅनेजमेंट कमिटीच्या मीटिंगमध्ये त्यांनी अप्रूव्ह करून ती केलेली आहे. मला माहिती नाही म्हणजे हे कुठल्या रूलमध्ये, कुठल्या जनरल बॉडीच्या पत्त्या ते पडतं की नाही पडतं, की हे फक्त मॅनेजमेंट कमिटी करू शकते. हा निर्णय एवढा मोठा निर्णय जो पूर्ण सोसायटीचा, पूर्ण सदस्यांचा निर्णय ही म्हणजे मॅनेजमेंट कमिटी घेऊ शकते का? सप्लिमेंट अग्रीमेंट केलेली आहे.
तुम्हाला क्लस्टर नको आहे याबद्दल तुम्ही कुठे कुठे दाद मागितली?
TMC registrar
आम्ही TMC कमिशनरकडे गेलेलो, त्याच्यानंतर आम्ही क्लस्टर डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आम्ही गेलो, तिथेही भेटलो काही ऑफिसर्सना, त्यांनाही सांगितलेलं आणि आम्ही आमच्या मॅनेजमेंट कमिटीलाही त्याचे आक्षेप नोंदवलेले आहेत की आम्हाला क्लस्टरमध्ये जाणं मंजूर नाही.
आणि रजिस्ट्रारला पण हे सांगितलं आहे.
कमिटीची आणि विकासकाची मनमानी सुरू आहे, तर तुम्ही DDR ला काही तक्रार दिलात का?
DDR ला आम्ही
मिनिट्स ऑफ मीटिंग ते कॅन्सल करायला सांगितलेलं आहे.
DDR मध्ये आम्ही मिनिट्स जे काय हे ठराव पास झालेले होते, जे आम्ही मंजूर नाही केलेले, ज्याची लिंक आम्ही तुम्हाला शेअर करू त्या व्हिडिओची, तर त्याच्यासाठी आम्ही DDR कडे दाद मागितलेली. DDR ने शोकॉज नोटीस मॅनेजमेंट कमिटीला दिलेली होती दौलतनगरच्या. त्या शोकॉज नोटीसवरती ॲज युजल मॅनेजमेंट कमिटीने एक रिप्लाय टाकलेला आहे की हे सगळं मंजूर झालेलं आहे म्हणून, पण त्याची शहानिशा DDR ने केली आहे की नाही हे आम्हाला माहीत नाही.
तुमच्यासारखा समाधानकारक जर निर्णय नाही लागला तर तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही न्यायव्यवस्थेलाच आम्ही मागणी करतोय की आमच्या हे सगळे सदस्य जे आहेत ते सगळे तुटपुंज्या पगारामध्ये आणि त्यांची फायनान्शियल स्ट्रेंथ एवढी मोठी नाही की ते आम्ही कुठल्याही लीगल खर्च उभा करू शकतो. तर आम्ही विचार करतोय की आम्हाला कुठल्याही कोर्टाने किंवा कुठल्याही न्यायालयाने स्वतःहून ही दाद आमची जर मंजूर करून घेतली किंवा कुठल्याही शासकीय ऑथॉरिटीने आमचं हे जर मान्य करून घेतलं आणि त्यांनी आम्हाला ह्याच्यामध्ये काहीतरी हेल्प करावी, ह्याच्यासाठी आम्ही दाद मागतोय.
एवढ्या सगळ्या सदस्यांना क्लस्टर का नको आहे?
क्लस्टरमध्ये आल्यावरती जसं आपण म्हटलं की आज आमच्या इथे 200 सदस्य आहेत, ज्या आमच्या ह्या आजच्या 10,000 स्क्वेअर फीटच्या म्हणजे 10,000 स्क्वेअर मीटरच्या ह्या एरियामध्ये राहत आहेत. तिथेच आज आमच्या नॉर्मल रिडेव्हलपमेंट अग्रीमेंटनुसार आम्ही 600 ते 800 सदनिका अजून नवीन बनतील आणि क्लस्टरमध्ये गेलो तर कदाचित त्याच्याहूनही जास्त बनतील. म्हणजे हे सगळं असं होईल की आम्ही खालती उतरलो तर त्या अम्युनिटी सगळ्यांसोबत शेअर होतील आणि त्यासोबतच नको तेवढे उंच टॉवरच्या टॉवर दिसतील. म्हणजे पर्यावरण आम्हाला तिथे राहणार नाही. आम्हाला बाकीच्या अम्युनिटीज किंवा बाकीच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत माणसांसाठी सुद्धा, म्हणजे बाकीसाठी नाही म्हणत आहे पण माणसांसाठी सुद्धा तिकडच्या त्या अम्युनिटीज आणि त्या सगळ्या गोष्टी तिकडे त्या पुरल्या पाहिजेत.
आणि
त्यामुळे आम्हाला त्याच्या अगेन्स्ट म्हणजे आम्ही आहोत.
रिडेव्हलप.